नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मागील तीन भागांमध्ये आपण संधीचे प्रकार, नियम आणि उदाहरणांसह सविस्तर शिकलो. या व्हिडिओमध्ये त्यावर आधारित परीक्षेला उपयोगी आणि अनेकदा विचारले जाणारे प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नीट पहा आणि पहा तुम्हाला किती प्रश्नांची अचूक उत्तरे देता येत आहेत. चला तर मग सुरुवात करूया.
प्रश्न 1. कटाक्ष शब्दातील संधी ओळखा. अ. Swar Sndhi, ब. Vyanjan Sandhi, क. Visarg Sandhi, ड. गुणादेश संधी. योग्य उत्तर आहे अ. Swar Sndhi. इथे कट प्लस अक्ष, अ आणि अ मिळून आ होतो. ही दीर्घादेश संधी आहे. प्रश्न 2. राम अधिक ईश या संधीचे योग्य रूप कोणते? अ. रामीश, ब. रामेश, क. रामेश, ड. रामिश. योग्य उत्तर आहे ब. रामेश. अ अधिक ई बरोबर ए या नियमानुसार ही संधी झाली आहे. प्रश्न 3. खालीलपैकी कोणता संधीचा प्रकार नाही? अ. Swar Sndhi, ब. स्वरादिसंधी, क. विसर्गसंधी, ड. Vyanjan Sandhi. योग्य उत्तर आहे ब. स्वरादिसंधी. प्रश्न 4. गायन या शब्दातील संधी ओळखा. अ. गै अधिक अन, ब. गा अधिक आन, क. गो अधिक अन, ड. गै अधिक आन. योग्य उत्तर आहे अ. गै अधिक अन. इथे ऐ या स्वरापुढे अ हा स्वर आला आहे. अयादी संधीच्या नियमानुसार ऐ या स्वरापुढे कोणताही स्वर आल्यास ऐचे आ य मध्ये रूपांतर होते. प्रश्न 5. मनोरथ या शब्दाची संधीफोड करा. अ. मन अधिक रथ, ब. मनः अधिक उरथ, क. मनः अधिक रथ, ड. मनु अधिक रथ. योग्य उत्तर आहे क. मनः अधिक रथ. विसर्गाच्या मागे अ हा स्वर असेल आणि पुढे मृदू व्यंजन असेल तर त्या विसर्गाचा उ होतो व तो मागील न मध्ये मिळून नो तयार होऊन बनतो मनोरथ. याला विसर्ग उकार संधी असं म्हणतात. प्रश्न 6. खालीलपैकी स्वरसंधीचे उदाहरण कोणते? अ. विद्यालय, ब. मनोरंजन, क. सज्जन, ड. निश्चय.
योग्य उत्तर आहे अ. विद्यालय हे स्वरसंधीचे उदाहरण आहे, ज्यात दोन सजातीय स्वर एकत्र येऊन दीर्घ स्वर तयार होतो. प्रश्न 7. वाक अधिक ईश ह्या संधीचे योग्य रूप कोणते? अ. वाघेश, ब. वाकीश, क. वाकेश, ड. वागीश. योग्य उत्तर आहे ड. वागीश. ही तृतीय Vyanjan Sandhi आहे. पाच वर्गातून अनुनासिक सोडून इतर कोणताही व्यंजन आणि त्यापुढे स्वर किंवा मृदू व्यंजन आला तर पहिल्या व्यंजनाऐवजी त्याच वर्गातील तिसरे वर्ण येते. प्रश्न 8. खालीलपैकी दीर्घत्व संधीचे उदाहरण कोणते? अ. पवित्र, ब. प्रत्येक, क. रवींद्र, ड. गणेश. योग्य उत्तर आहे क. रवींद्र. येथे दोन सजातीय स्वर एकत्र येऊन दीर्घ स्वर तयार होतो. ई अधिक ई बरोबर ई. प्रश्न 9. निः अधिक रस या संधीचे योग्य रूप कोणते? अ. निरस, ब. नीरस, क. निहेरस, ड. नरस. योग्य उत्तर आहे ब. नीरस. येथे निही मधील ई ह्रस्व स्वर आहे आणि त्यानंतर र आल्याने विसर्गाचा लोप होऊन ई चे ई होते, म्हणून निः अधिक रस बरोबर नीरस. प्रश्न 10. प्रति अधिक एक या संधीचे रूप काय होते? अ. प्रतिएक, ब. प्रतीक, क. प्रत्येक, ड. प्रतीक. योग्य उत्तर आहे क. प्रत्येक. येथे प्रति अधिक एक मध्ये ई नंतर ए हा भिन्न स्वर आल्याने ई चा य होऊन प्रत्येक हे रूप बनते. हा यणादेश संधीचा प्रकार आहे. प्रश्न 11. तत अधिक लीन या संधीचे रूप काय होईल? अ. तल्लीन, ब. तद्लीन, क. तालीन, ड. तल्लीन. योग्य उत्तर आहे तल्लीन. ही Vyanjan Sandhi आहे. तर मित्रांनो, ही होती संधी या विषयावर आधारित प्रश्नमंजुषा. तुम्हाला प्रश्न सोडवताना काही अडचण येत असेल तर संधीचे 3 भाग नक्की पहा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण पाहणार आहोत व्याकरणाचा एक नवा आणि रंजक प्रकार. तुमच्या मते तो विषय कोणता असू शकतो? कमेंट्समध्ये नक्की लिहा. पाहूया कोणाचा अंदाज बरोबर लागतो ते. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मी मराठी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मी मराठी, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.